बांधकाम व इमारत बांधकाम मंडळात नवीन लावण्यात आलेले नियम रद्द करण्यासाठी जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. बुलढाणा जिल्हा मजदूर संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना देण्यात आले निवेदन. आज गुरुवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी महामंडळामध्ये जे नवीन बदल करण्यात आले ते कामगाराला लाभापासून वंचित ठेवणारे असून बुलढाणा जिल्हा महाराष्ट्रातून सर्वात मोठा जिल्हा आहे. याचे क्षेत्रफळ दोनशे किलोमीटरच्या वर आहे. एवढ्या दुरून कामगाराला यावे लागते. आपले कागदपत्र पडताळणीसाठी शंभर ते दीडशे किलोमीटरवरून येऊन त्यानंतर तर कधी कार्यालयात लाईट नसते तर कधी नेटवर्क नसते. एखाद्या वेळेस पडताळणीसाठी आलेले कागदपत्र विसरून जातो. त्यानंतर कागदपत्र पडताळणीनंतर काही कारणास्तव नामंजूर करण्यात येते. कामगारांना सांगितले जाते की परत अर्ज भरून टाका. अगोदर अर्ज भरून दोन तीन महिने लागतात. एक अर्ज निकाली लागण्याकरिता जवळपास एक वर्षाचा कालावधी लागतो. यामुळे खराब कामगार योजनेपासून वंचित राहतो. याकरिता नवीन नियम रद्द करण्यासाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे.
आज आम्ही इथं माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे आणि महाराष्ट्र बांधकाम इमारत कल्याणकारी मंडळ यांनी काही नियमामध्ये बदल केलेला आहे, तो बदल रद्द करण्यासाठी हे निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आणि जे थंब आणि हेरी व्हेरीफाय करण्यासाठी जे शंभर ते दीडशे किलोमीटरवरून कामगाराला बोलवण्यात येते आणि या ठिकाणी आल्याच्यानंतर तांत्रिक अडचणी येतात, निर्माण होतात आणि त्यानंतर त्या कामगाराला दिवसभर या ठिकाणी अडखळून बसून बसावं लागतं आणि लाईट नसते, कधी नेट नसते, असे खूप काही प्रॉब्लेम असतात. आणि शंभर ते दीडशे किलोमीटरवरून कामगार येणारा हा उपाशी तापाशी आपला कामधंदा सोडून या ठिकाणी येतो. त्याची एक तर मजुरी बुडते आणि इथं आल्यानंतर कामही होत नाही आणि त्यानंतर इथं जर ते काम झाल्याच्यानंतर तो नाराज होऊन घरी जातो. आ त्यामुळं त्यांनी नोंदणीकडे तो दुर्लक्ष करतो आणि त्यापासून तो वंचित राहतो. आमचे असे म्हणणे आहे की कामगारासाठी जे पूर्वीचे जे नियम होते आणि आता त्यांनी जे थंबची थंब लावण्याची पद्धत जी ठेवली आहे ती थंबची पद्धतीसुद्धा त्यांनी कॅन्सल करायला पाहिजे. आणि जर त्यांनी आमच्या जर ह्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर आम्ही दोन हजार
आठ आठ एक आठ.
आठ आठ दिनांक आठ एक दोन हजार चोवीसला आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.